समिती मागासले पण तपासणार आहे त्याचे जे मुद्दे ते सविस्तर आपण वाचणार होता त्याबद्दलची आपली आता काय प्रतिक्रिया नाही मी वाचवायला मी सुद्धा वाचलेत काय राहिलेत आणखी लयच मोठं ते मला निवेदनाचं पण लिहायचं होतं अगोदर निवेदन महत्त्वाचं होतं आम्हाला कारण त्याच्यात जास्त वेळ नाही देत आम्ही म्हणजे त्या आयोगाच्या याच्यात कारण ते सुप्रीम कोर्टातले तर पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणाचा विषय तरी पण त्यातल्या अर्धीमध ते वाचले तर अर्धे राहिले काल दिवसभर आम्ही आणि आज रात्रीसुद्धा पाठ्या चार वाजेपर्यंत निवेदन लिहिलं आहे आमचं वीस जानेवारीला निघण्याच्या संदर्भात लोकांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं पाहिजे काय सोबत असावं काय नाही हे निवेदन काय ते वस्तू आता त्या संदर्भातच चार वाजलेत पाठचे ते हे तुमचे राहिलेले ओबीसीचे जे आयोगाचे मुद्दे ते सुद्धा आज जातावास तुम्ही उद्याच्याला सविस्तर तुम्हाला त्यावर आणि आपला मार्ग कसा आहे आज तुम्हाला मार्ग देणार होता आम्ही तोही अर्धवट राहिला आणि खेळ्यायचा अर्धा लिहायचा झाला आहे तो मार्गही आम्ही उद्याच्याला उद्याच्या प्रेसमध्ये देणार आम्ही म्हणजे उद्याच्याला आपण सकाळी दहा वाजता पत्रकार महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन सगळी माहिती उद्याच्याला तुम्हाला आम्ही देत होतात महत्वाचं स्टेटमेंट असं केलेलं आहे फक्त मराठा समाजाचं पण नाही तर सर्व जाती धर्माचं तपासणार चांगली गोष्ट वाटते का मागासणार हा मागास आहेत का सगळ्याच बघेणं सुद्धा आवश्यक आहे असं माझं वैयक्तिक मत आहे एकटेच वैयक्तिक मत आहे माझं की बरोबर आहे सगळ्यांचं लक्षात येणं सुद्धा आवश्यक आहे त्या माध्यमातून लक्षात तरी येतं नेमकं विषय काय ते पण आता सरकारनं काय ठरवलं ते सरकारच्या हातात येईल तुम्ही मी किंवा एखादा समाज किंवा सगळे समाज किंवा जनता असं सगळ्यांनी म्हणून नाही चालणार सरकारचे जे लोक आहेत ते सरकार करतं आहे कारण सरकारच्या मनात जे आणि जनतेच्या मनात एक जनतेच्या मनाप्रमाणे होत नाही सरकारचे जे मनात असेल ते करते ते त्यांच्या मनात असेल जसं करतील परंतु आमची लढाई महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण ओबीसीतून मिळून देण्याची भूमिका सुरू आहे पण मागास आयोगाच्या अहवाला फार काय मागास आयोग असेल त्यांच्या सर्वे लाहवाला जास्त महत्त्व देताना दिसत नाही आहात याचं काय नेमकं कारण आहे कारण त्यांचा आयोगाचा मागासला पण सिद्ध झालं तर मराठा समाजाला पन्नास टक्के पेक्षा जास्त आरक्षण मिळू शकतं किंवा रेप्युटेशनचा त्याला फायदा होऊ शकतो पण तिकडे तुम्ही जास्त लक्ष न देता ओबीसी नव्हतींकडे जास्त लक्ष देताय हे का नाही इथं आम्ही मराठा आणि कुणबी एकच आहेत असे पुरावे आहेत हजारो लाखो मग हे असताना जर मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झालंय तर कशाला विनाकारण आम्हाला तिकडं त्या फोपाट्यात ढकलताय परत आगी तुम्ही निघायचं आणि फुपाट्यात पडायचं असं कशाला आम्हाला तिकडे ढकलताय आम्ही इथं असून आम्हाला विनाकारण तुम्ही का इकडं तिकडे हिरायला लावतात असं आमचं म्हणणं आहेच ना मराठा समाजाला आयुष्याला लेकराला मिळणार कायब गठीत केलाय हेही सगळ्या राज्याला माहिती आहे मराठ्यांच्या एकजुटीमुळंच गठीत झालेलं आहे क्युरिटी पिटिशन ह्याच मराठ्यांच्या एकजुटीमुळंच झालेलं आहे याच आंदोलनामुळं क्युरिटी पिटिशन दाखल केलेली हे सगळं मान्य आहे पण मराठा समाजाला एम टी सारखं ते टिकणार का ही जर स्पष्ट भूमिका सरकारनं केली तर मराठ्यांनी कधी नाकारलंय ते नाकारलंच नाही मराठा घ्यायला तयार आहे ना पण स्पष्ट कोणी पन्नास टक्क्याच्या वर गेलं की उडतं मग आम्हाला वाटतं पुन्हा तेच पाडे वाचायची वेळ येईल आम्हाला पण आमची भूमिका महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे आम्ही तिथे आहोत पाटील म्हणतात की यांची जी काही भूमिका घेतली का हो मारायचा कोणकडे घेऊन परत म्हणतात बोलत हा संभाजी महाराज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत तुमची काही भेट होणार नियोजित आहेत नाही नाही मला माहीतच हो नाही याबद्दल आणि काय फोन आला आला असलं तर ते पोरं आणखी इकडे आले आणि त्यांच्याकडे मोबाईल येते पाटील पाटील पाटीलच नाही मुख्यमंत्री असतील किंवा बरेच सगळे जबाबदार मंत्री असं म्हणत आहेत म्हणून जनांकरी पाटलांना गरजच पडणार नाही मोबाईल एवढं ठामपणे सांगता येते की त्यांना गरजच पडणार नाही तुम्हाला पण की सकाळी वीस तारखेपर्यंत काहीतरी हालचाल करेल जेणेकरून तुम्हाला जायची गरज पडणार नाही आम्हाला वाटत नाही म्हणून तर मुंबईला चाललोत आम्ही आम्हाला वाटत नाही की ते वीस तारखेपर्यंत देतील कारण इथून मागं चार वेळेस तसं केलं आहे म्हणून आणि ते देणार असले वीस तारखेच्या आत आम्हाला कुठं आवश्यक मुंबईला जायची आम्हाला मुंबईला जायची हवंच नाही आहे आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटलं होऊ शकतं पुरपुरी वायाला जातील म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम आहे म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्या आणि मीही सांगतो तुम्हाला यांनी बी तिकडं यांच्या सरकारनं बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं सरकत नाही आता आम्ही मागं येत नाहीत आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे मधल्या काळातला आपण त्यांना जे वेळ दिला होता त्याचं काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे देवा लागत असतो मागं पुढं सरकावं लागत असतं आता मात्र मुंबईला गेलं आता मागं नाही मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी की जीवसुद्धा पणाला लावायची तयारी पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही कारण पोरांची जर संधी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहे आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या पश्चात मुलांचे खूप हाल होऊ शकते जर आरक्षण नाही दिलं तर म्हणून माझं मराठा समाजाला यावं की आपली जबाबदारी आपण आहे तोपर्यंत आपल्या ले लेकरांना आयुष्याचं आरक्षण एकदा द्यायचंय आपल्याला नसता आपल्या पश्चात आपल्या नंतर आपल्या लेकरांचे खूप हाल होते बरं का त्यामुळे आता सगळ्यांनी घर सोडा तुम्ही सांगता मराठातून एक सिद्ध झालेला आहे या काही चार गोष्टी सरकारने चार मान्य केलेल्या केवळ दोन गोष्टींसाठी एवढा अभ्यास का आहे तुमचं म्हणजे आरक्षणा त्या दोन गोष्टीवर सगळं अवलंबून आहे हो शब्दच त्यांनी घेतला दादा कारण मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ आलं होतं अधिकारी होते तज्ज्ञ होते कायदा तज्ज्ञसुद्धा होते काय जे पाहिजे ते होते शब्द त्यांनी घेतलेत माझं म्हणणं आहे त्यांनी ते दोनही शब्द आत घ्यावेत आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं आम्ही त्या भूमिकेवर ताठ येत ठाम येत कारण त्या दिवशी जे बच्चू भोवती आले होते त्या दिवशी सुद्धा आपण त्यांच्या बैठकीतून तीनदा उठलेले त्या शब्दावर मुख्यमंत्र्यांच्याकडूनही लोकं होते त्या दिवशी आपलं सगळं मिडियांच्या समोर त्या दिवशीसुद्धा झालेलं आपण स्पष्ट सांगितलेलं की ते दोन शब्द तुम्हाला घ्यावे लागणार आहेत कारण ते लिहिले तुम्ही नसता आम्हाला ना विलाजे मराठ्यांना आम्हाला मुंबईला यावंच लागणार आहे आणि मराठ्यांनासुद्धा पुन्हा एकदा विनंती माझी गरीब बसू नका आपण नसताना आपल्या पश्चात आपल्या लेकरांचे खूप आयुष्याचे हाल होते त्यामुळे एकदा लेकराला तुम्ही आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजे जमीन काही दिलेली आणि हे आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजेच आरक्षण त्यांना एकदा आयुष्याचं द्या घराच्या बाहेर पडा सगळे मुंबईकडे चाल वीस तारखेला सगळ्यांनी अंतरवालीपासून पायी निघायचं पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी नाही यायचं मुंबईपर्यंत अंतर साधारण तीनशे पंचावन्न किलोमीटरचं आहे तर तेवढं अंतर चालायला तुम्हाला सहा दिवसात जर चालायचं म्हणलं तर एका दिवसात तुम्हाला किमान साठ किलोमीटरचं सा अंतर चालावं लागणार आहे तर हे सगळं शक्य होईल का कसं चालणार आहात तुम्ही त्यामुळे अनेक लोकांना सुद्धा त्रास होऊ शकतो कसं निघा चलो लोकांच्या हिशोबाने चलू रात पाठ करू चलू आम्ही रातपाट करू मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचा प्रकाशांना शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केलाय मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे असं प्रकाश शेडगे यांनी तुमच्यावर आरोप केलाय नाही नाही त्यांच्याबद्दल काय म्हणणार नाही मी कारण त्यांना जे वाटतं ते आणि दबाव फिबाव भाव काय नाहीये आमच्या हक्काचं आरक्षण ते आम्ही मागतो आहे तेही त्यांच्या हक्काचं इथे मागतात फक्त त्यांनी गोरगरीब मरा धनगर बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी शक्ती लावावी आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत इकडं तिकडं शक्ती वायाला घालण्यापेक्षा गोरगरिबांच्या धनगर बांधवांच्या लेकराला आरक्षण मिळावं तिकडे शक्ती त्यांनी ती पूर्ण ताकदीनं वापरावी मराठासोबतसुद्धा ता त्यांच्यासोबत इकडं विनाकारण शक्ती त्यांनी वायाला घालून आपण एवढंच त्यांना म्हणू शकतो कारण ते चळवळीतून आलेले आणि ते जुने सगळ्यात अगोदरचे जुने ज्येष्ठ नेते त्याबद्दल त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नांदेड तालुक्यातल्या अर्धापूरच्या कानठा गावामध्ये काल पुन्हा आमदाराला अडवण्यात आलं तुम्ही उपोषण गावागावात साखळी करू नका म्हणताय गावाची घेतली म्हणतायत अशा लोकांना तुम्ही काय सांगणार आहात का नाही आता मला माहित नाही ते मी माहिती घेऊन त्यावर बोलतो आता कुणी अडवलेत काय त्यांचं त्यांचं तर लढं आमच्या गोर घरी बांधवलं तरी त्यांचे त्यांचं तर सुरू असतं एखादी वाटतं आणि ते आमच्यावर घालते ते बीडचं नाही आमच्यावरच घातलं सगळं त्यांनी त्यांचंच त्यांचं जाळलं पोळलं त्याच्याच पाहुणे त्याच जाळी ते आणि घातलं आमच्या सभा झाल्यात असं झालंय की त्या ठिकाणी त्या आयोजकांवर गुन्हे दाखल करण्यात आले लातूरमध्ये सुद्धा आकडे गुन्हा दाखल करण्यात आले आता ते घेतलेत केलेत काय नाही करून केलेत तिकडं ट्रॅक्टरने नेले नाही त्याच्या आधीच केले मराठी भेट नाहीत का सिद्ध केलं ना आम्ही मराठा समाजाने सिद्ध केलं आपण आहेत तोपर्यंतच मराठा आपल्या तो पोराला आरक्षण मिळून द्यायचं असं मराठ्याने ठरवलेलं आहे केशी त्यांना काय करायचं सरकारला करून द्यायच्या त्यांना कमी पडल्या असत्या ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट केशी करायचं काहीतरी असतं वाटतं कोणाचा रिक्षा धरी ते करते ते हा काहीतरी असतं ते आता मला नाही मिळत त्यांचं काहीतरी असत साधगुतीत मराठीचे बहुतेक त्यांना केशी करून दाखवायचे असत्या केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेबाकडून पाठ थुपटून घ्यायचे असेल सरकारला त्याच्यामुळं ते आमच्यावर केशी करत असते आता टॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केल्यात म्हणल्यावर लक्षात घ्या ना आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणारच कारण त्याला त्याचं ऐकायचं ना त्यांना त्याचं एकट्याचं ऐकायचं ना ते एडपट आहे ना एकमधे ईदं त्याचं ऐकायचं त्याला खुश करायचं सरकारला त्याला त्यांना गळ्यात थाट टाकून हिंडायचं त्याच्या त्याच्यासाठी चाललं हे सगळं त्याला खुश ठेवायचं फक्त पण त्यांना माहीत नाही मराठा मराठा हळूहळू हातातून ला सटका लागला त्यांच्या त्या ज्ञान शान व्हावं मराठा सटको देऊ नका मराठ्याशिवाय शिवाय काय खरं नाही कळलं तुम्हाला वेळ आला कारण मराठीने ठरवलेच आता तुम्ही नरेंद्र मोदींचा उल्लेख केला आहे तुम्ही जी वीस तारीख दिली त्या वीस तारखेवरून असं सुद्धा बोललं जातं की हा तुमचा धोरणात्मक निर्णय आहे कारण बावीस तारखेला राम मंदिरांचं उद्घाटन आहे आणि वीस तारखेला तुम्ही इकडे आंदोलन करताय त्याला केंद्रातून राज्य सरकारवरती दबाव आणला जाईल की हा तोडगा तातडीने काढा नाही तसं नाही तसं आधी मला माहीत असत मी खरोखरच आमन असत खरंच ना मी काय त्यात काय घोडे बोला मला तर आधी माहित असतो ना मी खरंच म्हणलं असतं हा ते तिकडे उद्घाटन ठेवलं ते आनंदाचा सोळा आहे भारतीय सगळ्या जनतेचा मी सुद्धा त्याच संस्कृतीतले आपण सगळे त्याचा नाही काय संबंधित मी पण ही हिंदू आहे ना त्याच्यात काय दवा ही ही सामाजिक प्रश्न आहे आमचा आणि ही आजचा नाही ही पाच महिन्या चार पाच महिन्यापासून लगातार सुरू आहे लगातार सुरू आहे तेव्हा का अचानक उठलो बावीस तारीख बरोबर त्यांनी तिकडे उद्घाटन ठेवलं आहे अर निवडा आपली वीस बरोबर टायमालाच टायमिंग साधू त्यांनी अठरा तारखेला एकशे चौवेचाळीस लावलेला अठरा तारखेपर्यंत मुंबईत मग खालचे लोक बसलेले सगळ्या मराठा समाज म्हणत होता बीड जिल्ह्यातला किंवा सम महाराष्ट्रातून आलेला की पंधरा करा पंधरा म्हणलं पंधरापेक्षा आपल्याला तयारी वेळ पाहिजे आणखी आणखीन चार पाच दिवस वाटते काही फरक पडत नाही वीस दिवस वाढल्यानं वीस तारीख ठरवल्यानं आपल्या एकोणचाळीस चाळीस वर्ष गेले आणि महिने काय होणार हे आपण माग वेळ दिला पण चोपन्न लाख लोकांना फायदा करा झालाय चोपन्न ला, फायदा दोन जानेवारी पावणे दोन कोटी मराठ्यांना आज फायदा झाला मागचा वेळ दिल्यामुळे नुसता आणि आता या वेळेत आपल्या कामा उरकायचे आपल्याला आणि निवेदन लहान नाहीये याच्यासाठी आम्ही ती वीस तारीख धरलेली खरी तारीख खरं सांगतो शेवटी वीस तारीख फक्त एवढ्याच मुळे धारलेली बाकी काय नाही आता त्यांना काय सांगावं ते लय मोठे माणसं आहेत त्यांना काय सांगावं त्यांना एकदा सांगितलं होतं आम्ही शिर्डी लाल ते ते नाही ऐकलं नाही मराठीची गरज नाही त्यांना त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आमचा अपमान करून घ्याल कारण आमच्या समाजाला काय किंमत आहे का कि नाही आमच्या समाजाचं काय टेटस आहे ना समाज कवर कवर पाय पडून कोणाच्या आम्ही आमच्या लढून मिळू त्यांना कशाला कसा पहिल्यापासूनच घुसलेले येणी पण आम्ही टेन्शन नाही घे दादा आम्हाला माहित आमचे पोरं काय करत नाही जर यांनी खोटे खोटे केसेस केले आमच्यावर आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसाळच नसता बीडमध्ये कारण सगळ्या लोकांना माहिती आमचे हे खोटे गुन्हे दाखल करते आणि सरकारलाही माहिती आपण खोटे करतोय फक्त सरकारनं आता एवढीच पुन्हा आज एकदा विनंती आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला की विनाकारण तुम्ही गुन्हे दाखल करू खोटे तुमच्या पोलिसांच्या मार्फत मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर ओढून घेऊ नका मी चार वेळी सांगितलं आता बरे ही पाचवी आहे तुम्हाला सांगायची आता तुम्ही नाराजी ओढून घेऊ नका त्याच एकट्याच ऐकून तुम्ही मराठ्यांची नाराजी आणि रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावू नका कोणालाही कोणाच टॅक्टर कोणत्याही पोलिसांना अडवायला लावू नका हे आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती तुम्ही अडवले तरीही मराठी येणार आहेत नाही अडवलं तरी येणार आहेत त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा सारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड जड जाईल काय दाखल केली ट्रॅक्टरवालीने काय केलं तुम्हाला केलं काय केलं काय असंच आंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना दोन दिवस आले पहिल्या दिवसापासून सुरुवात होती यायची त्यांची कधी दोनशे यायची पोलीस कधी पाचशे यायची आणि मग ज्या दिवशी करायचे त्या दिवशी सात आठशे आले ही सुरुवातच होती ना मागची हुशारी आम्ही पुढं सावध झालो आता पण आता ते करू नका कारण आता करोडोला मराठा एकत्र आहे तुम्हाला जड जाईल कुठलंही आंदोलन करताना आंदोलक पूर्वी परवानगीसाठी अर्ज करत असतात आता तुम्ही एवढं मोठं आंदोलन हाती घेतलं आणि इथून मुंबईला जाणार आहे तसं अर्ज वगैरे हो तुम्ही पोलिसांना किंवा गृह खात्याला काही दिलाय का मी नुसतंही दोन अंतरवाली जर जायचं असलं सुट्टी होऊन तरी अर्ज करतो तरी पण करतो तर मुंबई जायचं तर करणारच नाही नुसतं इथून तिथपर्यंत जायचं असलं तरी पण एकही पोलीस निरीक्षक किंवा एस पी साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाहीत की आम्हाला सांगितलेलं नव्हतं आम्हाला साध जायचं असलं तर आम्ही त्यांचा कानवर टाकतो कारण त्यांनीच आम्हाला सांगितलं कुठं जायचं असलं तर कानं नाही त्यांच्या कानवर टाकायचं काय करत आमच्या गाड्यासोबत केलं दानदान आम्ही कसामध्ये कोण राज्य आमचं आहे जनतेचं आहे गाव आमचे जिल्हे आमचे काय काय कोण खात आहे त्याचसारखं का काही नाही आता ती प्रक्रिया होईल ना चलो मग बहुतेक आता आमचं एक शिष्टमंडळ पाठवतो मला वाटतं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळालं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिलाय मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आला सगळा आणि आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बी माझी विनंती मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या की तुम्ही तिथं सगळे गट तट असतील तर सगळे सोडून एकत्र व्हा कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा हा मुंबईला येतो राम मंदिर उद्घाटन हा देशाचा उत्सव जवळपास आता साजरा होतोय राज्यातल्या देशातल्या अनेक मंदिरांमध्ये तो उत्सव साजरा होतोय त्याची तारीख फार नियोजित आधी ठरवलेली तुम्ही आंदोलनाच्या आता ठरवलेली आहे त्यामुळे कुठेतरी कार्यक्रमाला डिस्टर्ब होऊ शकतो कारण एवढी मोठी तीन कोटी मराठी तुम्ही घेऊन चाललाय तुम्ही सुद्धा रामाचे भक्त आहात मी सगळेच आहे मांतो, मांतो मी सगळ्यांनाच मानतो देवाला मानतो आणि माणसालाही मानतो फक्त आड चालणार नाही नसता मी मानत नाही असं नाही आणि आनंद व्यक्त करायला कुठं करू शकतो सुद्धा करू शकतो तिथं जावं रामला म्हणून काय इथंही करू शकतो तुमच्याबद्दल जर मला प्रेम येत मी आंदोलन करू शकतो तुम्ही संभाजीनगरला असाना काय होत हिंदू संस्कृती तसं म्हणलं जात कुठं असावं फक्त मनात हृदयात असावं तिथं जावं असं काही नाही आम्ही इकडे आनंद करू पण विसला आम्ही तिकडचे प्रश्न कशा आपला आरक्षणाचा विषय तो देश लेवलचा विषय आणि ती अस्मितेचा विषय हिंदू धर्माचा आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्वाचा आहे आणि ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आपण याच्याकडं बारकाईने लक्ष देऊन गोर गरीब मराठ्यांच्या पोराला न्याय मिळवून देण्यासाठी सा हा कंटिन्यू एक अचानक टप्पा खूप खूप या तीन चार महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण आंदोलनाचे जानेवारी सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात आम्ही चलत जाणार इथून रातपाठ करून जाणार आहात ते चालत असताना थोडंफार मागे पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही वयस्कर आम्ही मुंबईला चाललोत मरायला तयार आरक्षणासाठी त्या मागे पुढत काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं असेल ते मुद्दा मी असं असेल एखादं त्याच्यात काय गुतलेलं नाही आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षण आणणार लोकांचा विचार करायला लागेल ना का लोकांना पळून दमछाक करायचं आम्ही आम काय हा बाग करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीसला सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टरात वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांची बी हाल नाही झाली पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचते तर पोहोचू काय झालं नाही तर लोकांच्या हिशोबान पण आता मुंबईकडे निघालोतच ना नाही आरक्षणच घेऊन येऊ किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढवते आणि किती कमी होते याच्यापेक्षा अपेक्षा चाललेत मला मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखीत काय नाही आमचं आता मुंबईकर कुच केली म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं तारखीत काय नाही आमचं समाजाच एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर त्याच असू शकतं तारीख मागे घेतली तारीख पुढे घेत तुला काय करायचं ते नाव फोनवर पोहोचणे तुला काय करायचं तारीख माग घेतली पुढे घेतली आम्ही आमचं बघू मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण नाही आमची आम्ही जिवंत आहेत तर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते घट बांधून देणार आमचं हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचा लवकर गेलं तर करायचं तसंच डोक्यातच घेतलं तर वीसला एकवीसलाच पोहोचू शकतो मग आम्ही आहे तसेच वाहनं जाऊन द्यायची हा बरं एकवीसला गेल्या गेले मिळेल का मग आणि सव्वीसला गेल्या गेल्यास मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आम्ही घेऊच तर आम्ही सगळं गबाळ तो आता का काय संघ हे जरी पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही संपलं की लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं आता हलत नाहीत आम्ही आणि मग त्या पंचवीस पश्चिम काय बोलले वीस ला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही आईबाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळून दिलं माग पश्चात आमच्या पवारांच्या खूप हाल होऊ शकते जशा माग सात आठ नऊ पिढ्या बरबा झाल्या आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तस तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे आमचं आमचं दैन्यभाव मराठ्याचं नाही कोणाला राजकारण करायचं बिंदास्त करा वीसला आम्ही अंतरावलीतून सोडणार आहेत मुंबईच्या दिशेनं पूच करतो मग ते वीस तारखेला पोहोचू शकतो तेवीसला पोहोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणानं लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही चालणार सुद्धा नाही